ग गोल्डनच्या पाठीवर बस, गोल्डनच्या पाठीवर बस. टोळी बघ बघ कसे मस्के लावते मला. मी काय आता घालणार नाही, मगाशी सगळ्यांना घालून झालेलं आहे, चौघाच्या चौघांना खायला घातलं. गोल्डन सांगितला हे गोल्डू चलो जाऊ दे. हे बाहेर जाऊ नकोस हा गोल्डन. गुर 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 करते. ही बघ गोल्डन, ही बघ, ही बघ कशी माझ्याकडे आली आहे, ही बघ, ही मस्के लावते मला. हिला सांगते मी, ही मस्के लावते ती बघ. ते तिच्याकडे गेल. जा गोल्डन बरोबर जा. गोल्डन खाली उतरायचं नाही हा. तुला गोल्डन मस्के लावते ती, मग ती सांगत असणार आहे मला दही भात दे. गोल्डनला दही भात दिले ना खायला की ही दोघं जण हजर होतात आणि थोडासा दही भात खातात. गोल्डनच्या बाउलमधलं पण दही भात खाते ती. बघ बघ मस्ती नको, तू मोठा आहे, ती लहान आहे अजून. झालं झालं तुमचं प्रेम चालला. ते चंपा बसली आहे ना, तू जाऊन जाऊन बघतो हिचं बघा काय ते. हा पुरे पुरे, मला लाडी गोडी लावू नको. मी खाऊन ती चौघांना पण दिलेलं आहे खायला. गुरगुरती आहे. हा या लय आता हे बघ काय गोल्डन, हे बघ हे बघ काय गोल्डन, हे बघ ही बघ, तिला सांगायचे तुला गोल्डन ओलं करून ठेवलं नाही का? काय फुल मस्के मस्के कसे लावायचे ते हिच्याकडनं शिकूया. गोल्डन बघ कसे मस्के लावते ती. बघ बघ अरे हे काय आहे? गोल्डन कडे जाता, जा गोल्डन कडे जा. माझा हात दुखला इकडे मोबाईल धरून.
बघ बघ ही बघ. बघ ग, मला भीती वाटते. म्याव म्याव. पुरे. गोल्डनला सांगतो तू जेव जा, मी पण जेवते मग. हे बघ ओरडतायत कशी बर्ड्स. काय मियाव काय मियाव. फुल मस्के लावणार आहे. म्हणजे खायला पाहिजे असेल ना ते इतकी मस्के लावणार. आताच नाही, आम्ही आल्यापासून आहे चालू तिची, तिला माहिती आहे आम्ही घालणारी आहोत. ती मला मस्के याच्यासाठी लावतीये. बसली आहे बघा आता साईजी. गोल्डनला सांग खायला दे, गोल्डनला सांग. हो पुरे पुरे पुरे. ती बोलते ती बघ, एवढी आमच्या स्वीटी पण नाही बोलत. हे बघ. गोल्डन बसली आहे बघा कशी ती मांडीवर येऊन. गोल्डन येते. गोल्डन आमच्या सगळ्यांबरोबर पडतो. गोल्डन कधीच कोणाच्या अंगावर वगैरे किंवा कोणाला मारायला वगैरे असलं नाही. हवा सुटली आता, पाऊस भरलेला परत गेला आणि आता ऊन आलं. ते घे जवळ घे, जवळ घे तिला. मला मस्के लावून कंटाळा आली ती, आता तुझ्याकडे येते ती. बघ मी बोलायला लागले का बरी येतेस माझ्याजवळ टवळी. नख लागतायत बाई तुझी, टोपतात. गोल्डन जवळ बस जा, जायची बस, अशी बस गोल्डन जवळ. काय नाही घेणार तू तुला, बस ये गोल्डन घे ना तिला जवळ, असं काय हा मस्ती करायला बघ ना तिच्याबरोबर. घे तिला, घे जवळ. एवढी बघते ना तुझ्याकडे, बघ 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 काय अगदी <laughs> काय अगदी. अरे ती पडली खाली. घे घे तिला जवळ घे. बघ आली. असं नको करूस, ती घाबरणार मग. बघ बघ मस्ती का झाली आता पळाली.